नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
तुमचं नाव काय?
हरिभाऊ बापूराव मिरकुट.
हरिभाऊ बापूराव मिरकुट.
मिरकुट.
तुमचं आंदोलन कशासाठी?
आमचं आंदोलन आहे की आमची जमीन एक हेक्टर पाच हजार पाच तलावात गेली, एक हेक्टर पाच हजार. त्याच्यातून हे प्रशासनाची चुकीमुळे आमच्या व आणि वीस शंभर काळोजी मिरकुट यांची गेली एक हेक्टर पाच हजार, पण फेरफार वीस त्रेचाळीस फेरफार नंबर त्याच्यावर पूर्ण जमीन आमचीच कमी करण्यात आली. बापूराव काळोजी मिरकुट यांचाच पूर्ण फेर करण्यात आला. आमची आमची प्रशासनाला एवढी मागणी की आमची जमीन परत आमची सातबारा देण्यात यावी. आमची गेली एक हेक्टर पाच हजार, वीस शंभर काळोजी मिरकुटची गेली एक हेक्टर पाच हजार. ही प्रशासनाच्या चुकीमुळे आम्हाला इ- इथं उपोषणाला बसण्याची वेळ आली.
आणि हे कोण आहेत?
हे आमचे वडील आहे, बापूराव काळोजी मिरकुट.
वय काय यांचं?
वय नव्वद वर्ष.
बाबा, तुमचं उपोषण चालू आहे का?
हा.
बर बर. काय मागणी तुमची?
काय ते जमिनीची
सातबारा.
काय मागणी आहे?
सातबारा मागतो.
कोणाच्या नावावर आहे?
नावावर आमच्या दोघांच्या.
कोण कोणाच्या नावावर होती?
शंभर आपल्या.
बर बर. मग तुमची जमीन तुमच्या नावावर व्हावी अशी इच्छा आहे का?
हो हो.
बर बर. हे पाहू शकता, नव्वद वर्षाचे आजोबा या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांचं तुमचं वय काय बाबा?
नव्वद.
नव्वद आहे का?
हा.
कधी बसून बसलेले?
हा.
आता आठ आठ दिवस झाले.
सोमवार. सोमवार.
आठ दिवस झाले. तुम्ही पाहू शकता, हे कुटुंब अगदी मुरकुट कुटुंब या ठिकाणी बसलेले आहे. आ कमीत कमी आठ दिवस झालेले आहेत. यांना अन्न पाणी यांच्या पोटात नाही. शिवाय हे दोन शब्द आणखीन बोलण्याचे इच्छुक आहेत. काय म्हणता, बोला.
आणि पुन्हा आम्ही अं, पहिले उपोषणाला बसलो होतो दोन हजार तेवीसला. आम्हाला तेव्हा बी तहसीलदार आणि हे एस डी एम हरकळ साहेब हे म्हणले ते आम्ही तुम्हाला दोन दिवसात तुमची सातबार देऊन टाकू. त्यांनी काही दोन दिवस सांगितले, झाली नाही आणि आ- आ- खोटं आश्वासन दिलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला मग एस डी एमना सांगितलं, एस डी एम पेशकर डुकरे आणि मंडळाधिकारी हजारे यांनी आम्हाला मागणी केली पैशाची, तीन लाख रुपये दिले तर तुमचं काम होईल, नाही तर काम होणार नाही. आणि पुन्हा तहसीलदार छाया पवार मॅडमचा निकाल आहे, पूर्ण व्यवस्थित आहे, पूर्ण निकाल आहे. आणि पुन्हा भूसंपादनाचं सुद्धा आहे पत्र आणलं आहे एस डी एमला.
त्या पत्राचं उल्लंघनच नाही केलं.
हां, पत्राचं
तुम्हाला कोण म्हणलं तीन लाख रुपये घ्या द्या?
आम्हाला पेशकर डुकरे डुकरे म्हणले, एस डी एम साहेब म्हणले हरकळ की
ते अधिकारी असताना सुद्धा तुम्हाला पैसे मागितले?
हो, एस डी एम साहेब म्हणले.
तुम्ही पाहू शकता, गरीब असणारे हे कुटुंब अगदी सर्वसामान्य घरातील बाबांचे जर वय पाहिलं तर नव्वद वर्षाचे, यांनी आता दोन लाख रुपये ते तीन लाख रुपये या सरकारी अधिकाऱ्यांना कसे द्यावेत? तर यावर आपण सर्वांनी विचार करून सरकारी प्रशासनाला जबाबदार धरून त्यांना मिठीस धरावं ही विनंती.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.